मागला आवाज येत नाही. किमान वेतन, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा. भाभी, तुम्ही सगळ्यात पुढे थांबा, मोठा झेंडा घेऊन बोर्डाच्या पुढे, बोर्डाच्या पुढे. आशा कर्मचारी एकजूट. आवाज दो, हम एक है. आवाज दो, आवाज दो.
आता मारा मारा.
आवाज दो, आवाज दो. आणि एक विनंती आहे, आपण सगळ्या पीएचसीच्या लोकांना हे निवेदन पाठवा, त्यांना सांगा बारा तारखेपासून.
बॅनर थोडा अजून पाठीमागे न्यावं लागेल.
दोन हजार चोवीस आम्ही सर्व आशा भगिनी पंचायत समितीपर्यंत तीव्र आंदोलन करत आहोत. आशा सावित्रीबाई सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सर्व आशा भगिनी आम्ही एकत्र आलो आहोत आणि आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. आमच्या आम्हाला मानधन नको, किमान वेतन पंधरा हजारची मागणी शासनाने केली होती, ती काही आम्हाला आत्तापर्यंत काही आली नाही, मिळाली नाही. हे बंडलबाज सरकार नुसतं मागण्या करतंय. जी आर जी आरही आम्हाला काही मिळालं नाही. जी आर म्हणे तुम्हाला पंधरा हजारचा जी आर येणार आहे म्हणून आम्ही नाशिकलाही मोर्चा केला, तिथे भरपूर आमचा मोठा मोर्चा झाला नागपूरला. आणि मानधन नको, किमान वेतन आम्हाला मिळालं पाहिजे.